हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग. आणि कसे सगळेजण? खूप दिवस झालं मी व्हिडिओ सगळ्यांची चौकशीच केली नाही, पण मला ह्या व्हिडिओला नक्की कमेंट करा की ताई आम्ही बरं आहे, व्यवस्थित आहे, मस्त आहे. होय आय, काय म्हणता मग?
हा. काय नाही हो का, आता दोघी तिघींनी धपाट्याचं पीठ मागावलंय आता. हा, थालीपीठ.
धपाट्याचं पीठ, <laughs> थालीपीठ नाही, धपाट्याचं.
हा, तर त्याचं पीठ मागावलंय, तर त्याची तयारी चालली आता दळणं करायची.
तर ते हा, तर धपाट्याचं पीठ पण आपल्याकडे मिळेल. एका ताईसाहेबांनी कमेंट केली ती ताई मिळेल का? तर हो, जे म्हणजे आमच्याकडे जे आहे आणि आम्ही जे बनवू शकतो, तुम्ही त्याच्यात काय नाही, फक्त कांदा, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची आणि मीठ हे तुमच्या तुमच्या हिशोबाने घालायचं जसं तुम्हाला लागतंय तसं, आणि पीठ मळून त्याचे धपाटे बनवायची. तर हे पीठ सुद्धा आपण आजपासून नवीन नवीन व्यवसाय होय आहे. आणि काल लोणचं संपलं आणि म्हणून आम्ही आजपासून एक प्रोडक्ट अजून दुसरा वाढवला. लोणचं संपलं त्याच्या बदल्यात आपल्याला ह्याचं पीठ मिळून जाईल. आता धपाटी पण आम्ही करून दिली असती, पण धपाटे हे टिकण्याची गोष्ट नाही, कारण की कुरिअरला भरपूर दिवस लागतात. ती काय गरम गरम केली की आज सक दिवसभर खाल्ली न उद्या खाल्ली तर राहतात राहतात काय.
हम्म.
मग काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर?
काय नाही, ते स्व ताजी ताजी त्यांनीच करून खाल्लेलं काय वाईट आहे.
ताजी ताजी तुम्हीच करून खावा, फक्त आम आम्हाला जमतंय ना पीठ व्यवस्थित
गावरान ज्वारीचं पीठ करून देणार भारी चांगलं, त्याच्यात सगळं घालून.
मस्तपैकी सगळं जिरी हे काय काय असतं ना, आता तुम्हाला तर माहिती आहे त्यात काय काय असतं, ते आम्ही सगळं टाकून व्यवस्थित पीठ करून देणार, पॅकिंग करून देणार. तुम्ही घरी तुमच्या आलं ना, म्हणजे ताटात ओतायचं आणि ओतल्यानंतर ना त्याच्यात बारीक चिरून कांदा, बारीक चिरून कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण, मीठ एवढं वाटून टाकायचं आणि मस्तपैकी धपाटी करून खायची. आणि कशी लागतात हे पण कमेंट करून सांगायचं बरं का. आणि खरंच तुम्ही सगळ्या जणांनी घ्या, कसं वाटतंय सांगा. आपण त्या दिवशी धपाटी केली तिथं कशी लागली?
छान लागली.
छान लागली.
हम्म.
आम्ही कशी केली ती आता तुम्हाला का, आम्ही खोटं एक तर कधीच बोलत नाही. आम्ही म्हणजे सगळी पीठ असं जी डब्यात असतात ना ती थोडं थोडं घेऊन बनवली होती, पण आम्ही तुम्हाला द्यायचंय तर आई कसं देणार आहे या दळून
हम्म, सगळं सगळं घ्यायचं, त्याला काय काय लागतं ते सगळं घ्यायचं आणि दळून घ्यायचं गिरणीतनं.
गावरान हळकुंड ही म्हणजे सगळं जेवढं लागतंय तेवढं मस्त गिरणीतून छानपैकी खरपूस मस्त. आणि खरंच एक्सायटेड आहे, मीच एक्सायटेड आहे की बाबा कसं पीठ होईल आपलं आणि कसे म्हणजे धपाटे होतील. तुम्हाला करून पण दाखवू आम्ही. आता पॅकिंग केली सगळी तुम्हाला. आता काय झालंय, लोणचं आपलं संपलं, हे तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओज दाखवले. आणि आप्पा चाललेत कुरिअरला, कुरिअरला एम I D सीतल्या एका ताईसाहेबांना पण लोणचं, रव्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू द्यायचे. हे बघा इकडे हे आपलं पॅकिंग बांधलं. कधी येणार आप्पा माघारी?
आता येईल तेव्हा एक तास, दीड तास, दोन तास लागणार मला.
हो, आणि आपल्या दोन किलोचे कॅरी बॅग संपल्यात बरं का. आणि आमचं दरवेळेस गेल्या वेळेस हे गेलते वाढदिवस झाल्यानंतर ना, आणि आज आप्पा चाललेत. होय आप्पा, कुरिअरला.
हम्म.
कसं एकदा ह्याने एकदा त्याने जाऊन सगळेजण उली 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 केलं की होऊन जातं. छान अशी गुलाबाची फुलं आलती. आणि हो, तुम्हाला मेन मुद्दा तर सांगायचाच राहिला, परत रिटर्न जाते दमा. तुम्ही म्हणता मुंबईची पाहुणी गेली आणि परत कस काय आली? होय, ही सांगायचंच राहिलं मला, ती परत कस काय आली? काय झालं बाळ, तूच सांग तुझ्या तोंडाने. हम्म
एक्सप्रेस दौंडला कुठलीच ट्रेन नाही आहे. सगळे दौंड स्टेशनच बंद आहे असं. प्लॅटफॉर्मला कुठलीच ट्रेन नाही आहे.
मग
फक्त पुण्यातून रिटर्न जातात, तिथे येत नाही आहेत असं.
पण काय येत नाहीत?
काम चालू आहे तिथलं.
काम चालू आहे.
हम्म.
जाऊन आलं, रिटून आलं.
तर कोणी जाणार असेल त्यांनी पण जाऊ नका दोन तारखेपर्यंत, दोन तारखेनंतर जा.
हो, ही पण सूचना तुम्हाला, तुम्ही आज व्हिडिओ बघचाल, दोन तारखेपर्यंत ट्रेन नाहीये, पण दौंडवरनं नाहीये, तुम्ही दुसरीकडून जाऊ शकता. काल म्हणजे माझे वडील मुंबईला गेले तर तिकडून होती जेऊरवरून, दौंडला नाही थांबत, दौंडला काम चालू आहे.
पण दौंडला नाही थांबत असं.
दौंडचे पण बरेच ऑर्डर असतात, बरेच जण बघतात, माझी यूट्यूब फॅमिलीतून काही तिकडं राहतात. तर असू द्या, जी कोणी दौंडला असेल बाहेर वगैरे तुम्हाला जायचं असेल ना तर दोन तारखेच्या नंतर तुम्ही जाऊ शकता. आमचं बाळ गेलं आणि माघारी आलं. मग आता उद्या सकाळी कटफळ, बरोबर का?
हां. हम्म.
कटफळ स्टेशनावर तिला बसवून द्यायचं, मग ती तिकडून पुण्याला जाणार, पुण्यावरून बसणार ती कर्जतला जाणार आणि कर्जतवरून बसणार अंबरनाथला जाणार.
पुण्याला. कर्जतला जाणार.
ती राहते अंबरनाथला. बऱ्याच जणांनी विचारलं ताई कुठं, आता बदलापूर, खोपोली, अंबरनाथ, ठाणे, मुंबई असे हे बरेच मला माहिती आहेत तिकडं, कारण की मी पण थोड्या दिवस राहायला होते तिकडं, त्याच्यामुळे मला माहिती आहे. आता ही तिकडंच राहते आजीजवळ, आजी काका काकींजवळ, म्हणून ती आता बरेच दिवस. आणि मी तुला म्हणलं होतं उद्याचे दिवस राहिले की पंधरा दिवस होतील, आणि खरंच उद्या जाणार आहे, उद्या पंधरा दिवस कट टू कट.
हां.
<laughs> सकाळच्याच व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं कट टू कट, आणि आता परत सांगते की पंधरा मिनटं, पंधरा मिनटंच सांगते, पंधरा दिवस होतील ती आलेली.
हम्म.
तर असू द्या, असंच कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना खरंच आपल्याकडे फ्रेश प्रोडक्ट बनवून भेटतील. आप्पा गेले आता कुरिअर जे होतं काही आपलं लोणचं वगैरे ऑर्डर घेऊन ठेवलेलं ते सगळे दिलं. लोणचं, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याचे तुपातले लाडू, रव्याचे तुपातले लाडू, गावरान तुपातले, शेवचे लाडू, चिवडा, आणि आता नवीन एक ॲड केले धपाट्याचं पीठ. आणि त्याच धपाट्याच्या पिठापासून कोंडपोळी बनतात का आई? आणि तुम्ही त्यांनी ते पण बनवू शकता. त्यात काय कांदा वगैरे नसतो टाकायचा, ते आपले साधे बनवले तरी चालतात. आता मला ह्यातली काय माहिती नाही, पण आईला आमच्या माहिती आहे.
तेवढं सगळं टाकायचं.
कोण कांदा पी पण
हा सगळं, आणि मग एवढं एवढं करायची आणि तळायची पुऱ्या तळतो अशा.
मधी होल पाडायचं. चला तर शुभ्रा आमची घाबरली, तिच्याकडून गमेलं पडलं. असू दे बाळा, रडू नको, नाही काय होत. हम्म हा, त्याच्यात म्हणजे काहीच नव्हतं, भांडी वगैरे मला घासायचेत अजून.
हाताला याय ना तरी पाय उचलून ओढलं.
तर तुम्हाला सांगण्याचं उद्दिष्ट तेच की तुम्ही कसं बनवायचं आणि काय बनवायचं. सांगितलं तुम्हाला मिरची, परत चवीनुसार मीठ, लसूण, कांदा एवढं सगळं टाकून हलवायचं, छान पीठ मळायचं आणि त्याचे तुम्ही धपाटे आणि कोंडबोळे पण बनवू शकता. तर घ्या, टेस्ट आवडली तर सांगा, कमेंट करा आणि बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा.